स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनल Geeta's Gyanमध्ये. आमच्या Geeta's Gyan चॅनलतर्फे आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आमचे मेंबर्स, सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्स तसेच आमचे हितचिंतक आणि आम्हाला वेळोवेळी सपोर्ट करणाऱ्या सर्वांना ही दिवाळी व येणारे नूतन वर्ष खूप आनंदाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हीच शुभेच्छा. आणि आपले सर्वांचे हे Geeta's Gyan channel आता 5000 सबस्क्रायबर्सचा टप्पा पार करण्याच्या जवळपास आलो आहोत. त्यासाठी आपल्याला आमच्या चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. त्यामुळे आम्हाला नवीन ऊर्जा मिळेल आणि आम्ही आपल्याकरता अधिक चांगल्या माहितीचे व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न नक्कीच करू. धन्यवाद. बृहन्मुंबई महानगरपालिकेची म्हणजेच BMCची 2025ची 426 घरांसाठीची लॉटरी जाहीर झाली आहे आणि त्याची माहिती पुस्तिका प्रकाशित झाली असून ती कशी पाहायची ते आम्ही आपल्याला आता दाखवत आहोत. या लॉटरीतील काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर आम्ही आपल्याला माहिती देणार आहोत. गुगलवर आपल्याला bmchomes.mcgm.gov.in यावर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि आपल्यासमोर अशी ही BMCची विंडो ओपन होईल. आपण इथे पाहू शकतोय बृहन्मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इथे आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचे आहे. आणि आपल्याला लॉग इनही न करता जर माहिती पुस्तिका पाहायची असेल तर आपण इथे व्ह्यू ब्रोशरमध्ये जाऊन क्लिक करायचे आहे आणि आपल्यासमोर माहिती पुस्तिका ओपन होईल. आपल्यासमोर ही माहिती पुस्तिका ओपन झालेली आहे. आपण पाहू शकतोय बृहन्मुंबई महानगरपालिकेची माहिती पुस्तिका आणि आपल्याला इथे डाउनलोडमध्ये जाऊन इथे आपण राईट साईडला डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला जिथे पाहिजे तिथे आपण सेव्ह करून घेऊ शकतो आणि ही माहिती पुस्तिका पाहू शकतो. आता आम्ही डाउनलोड केलेली आहे आणि आता आपण ही माहिती पुस्तिका पाहणार आहोत. आता ही डाउनलोड झालेली माहिती पुस्तिका आपण इथे पाहू शकतो. ही माहिती पुस्तिका अशी आपण स्क्रोल करून इथे पाहणार आहोत. इथे आपण पाहू शकतोय स्क्रोल करून आपल्याला ही पूर्ण माहिती पुस्तिका इथे पाहायला मिळते. अर्ज करण्याकरता कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे त्याची माहिती इथे देण्यात आलेली आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड, आधार कार्डशी संलग्न मोबाईल क्रमांक. जर अर्जदाराचा आधार कार्डवरील पत्ता हा सध्याच्या पत्त्यापेक्षा वेगळा असल्यास अशा अर्जदाराने सध्याचा पत्ता नोंदवावा. म्हणजे आता आपण जिथे राहत असू तो पत्ता आपल्याला द्यायचा आहे. तहसीलदार किंवा सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट, स्वतःचा कौटुंबिक उत्पन्नाचा पुरावा, विवाहित, अविवाहित, विधवा, विधूर, घटस्फोटित, आयकर परतावा प्रमाणपत्र म्हणजे ITR वर्ष 2024-2025 किंवा तहसीलदार यांनी दिलेला उत्पन्नाचा पुरावा वर्ष 2024-25, पती पत्नीच्या उत्पन्नाचा पुरावा. पती पत्नीचा आयकर परतावा प्रमाणपत्र ITR वर्ष 2024-2025 किंवा तहसीलदार यांनी दिलेला उत्पन्नाचा पुरावा वर्ष 2024-2025 हा अर्जदाराच्या नावे असावा. या लॉटरीकरिता EWS साठी 6 लाखांपर्यंत उत्पन्न असणारी व्यक्ती अर्ज करू शकते आणि LIG करता 9 लाखांपर्यंत उत्पन्न असणारी व्यक्ती अर्ज करू शकते. आता या लॉटरीतील काही महत्त्वाचे मुद्दे आम्ही आता आपल्याला सांगणार आहोत. त्यापैकी विक्रीस उपलब्ध असलेल्या सदनिका जैसे आहे तशा स्थितीत, म्हणजेच आपल्याला जशी ती सदनिका असेल त्या स्थितीतच आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्यामध्ये कोणत्याही कुठल्याही प्रकारची दुरुस्ती BMC तर्फे केली जाणार नाही याची नोंद घ्यावी. याचाच अर्थ असा आहे की ज्या सदनिकेमध्ये काही खर्च असेल तो अर्जदारालाच करायचा आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सर्व कर, पाणीपट्टी, मलनिस्सारण आकार, वीज आकार इत्यादी लाभार्थ्यांना सहकारी गृहनिर्माण संस्थेस त्या त्या स्थानिक संस्थांकडे परस्पर भरावे लागतील. ज्या प्रकल्पांना भोगवटा प्रमाणपत्र म्हणजेच OC मिळालेली नाही त्या प्रकल्पातील सदनिकांचे अंतिम विक्री किंमत प्रकल्पास OC प्रमाणपत्र प्राप्त झाल्याच्या वर्षाच्या असर दराच्या म्हणजे ASR दरानुसार परिगणित करून म्हणजेच ऍड करून अंतिम करण्यात येतील. जाहिरातीत नमूद केलेली किंमत सदनिकेची मूळ विक्री किंमत असून लाभार्थ्यांना जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या सदनिकांच्या रकमेव्यतिरिक्त GST, stamp duty, registration charges, property tax, शासकीय महानगरपालिकेकडील शुल्काचा भरणा संबंधित प्राधिकरणाकडे करावा लागेल. सदनिकेची विक्री किंमत ही 2025-2026 या वर्षाच्या रेडी रेकनर दरानुसार ठरवण्यात आली आहे. तसेच ज्या तारखेस लाभार्थ्यांना म्हणजेच लॉटरीधारकांना देकारपत्र म्हणजेच ऑफर लेटर देण्यात येईल त्या वर्षाच्या रेडी रेकनर दरानुसार सदनिकांची विक्री किंमत भरणे बंधनकारक असेल. याचा अर्थ असा आहे की ज्यावेळेस आपल्याला ऑफर लेटर मिळेल आणि त्यावेळेचा रेडी रेकनर दर जर वाढलेला असेल तर त्या रेडी रेकनर दरानुसारच आपल्याला सदनिकेची किंमत भरावी लागेल. त्यामुळे त्या सदनिकेची किंमत सुद्धा वाढू शकते. अर्जदाराने लॉटरीनंतर ऑफर लेटर मिळण्यापूर्वीच जर सदनिका स्वेच्छेने परत केली तर आपल्या अनामत रकमेतून म्हणजेच 10,000 रुपयातून 1000 रुपये प्रशासकीय शुल्क वजा करून उर्वरित रक्कम अर्जदाराच्या बँक खात्यात विनाव्याज परतावा केली जाईल. परंतु ऑफर लेटर दिल्यानंतर जर आपण सदनिकेचे वितरण रद्द केले तर अर्जदाराने जमा केलेली अनामत रक्कम फॉरफिट करण्यात येईल, म्हणजेच जप्त करण्यात येईल. इथे सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेमधील सदनिकांचा तपशील दिलेला आहे आणि तो आपण पॉज करून पाहू शकता. यामध्ये योजनेचा संकेत क्रमांक, कोणत्या विभागामध्ये आहे ते, स्थळ आणि एरियाचे नाव, उत्पन्न गट, एकूण किती सदनिका आहेत, त्या कोणत्या मजल्यावर आहेत आणि किती सदनिका उपलब्ध आहेत, चटई क्षेत्र म्हणजे कार्पेट एरिया, बांधीव क्षेत्र म्हणजेच बिल्डअप एरिया किती आहे याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे आणि ती पॉज करून आपण पाहू शकता किंवा याचे संपूर्ण डिटेल्स आपण माहिती पुस्तिकेमध्ये पाहू शकता. 3320 ब अंतर्गत प्राप्त सदनिकांचा तपशील इथे आपण पाहू शकता की भांडूप येथे सर्वात जास्त म्हणजे 240 सदनिका या लॉटरीसाठी उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत आणि ह्या सदनिका अत्यल्प उत्पन्न गटासाठी आहेत. याचे संपूर्ण डिटेल्स आपण इथे पाहू शकता. सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेतील नजीकच्या भविष्यात प्राप्त होऊ घातलेल्या सदनिकांचा तपशील इथे सुद्धा आपल्याला ह्या सदनिका कुठे आहेत त्या संबंधात माहिती दिलेली आहे. मरोळ अंधेरी पूर्व, मजासगाव जोगेश्वरी पूर्व, स्वामी विवेकानंद मार्ग, पिरामल नगर गोरेगाव पश्चिम या एरियामध्ये या सदनिका उपलब्ध आहेत आणि त्याचा तपशील आपण इथे पाहू शकता. आता या लॉटरीतील सर्वात महत्त्वाची माहिती आम्ही आपल्याला देत आहोत आणि ती आपण लक्षपूर्वक पाहावी. उदाहरणार्थ आपण वाढवण कांदिवली पूर्व येथील घरांच्या किमतीबद्दल माहिती सांगत आहोत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे BMC ने कार्पेट एरियावर किंमत न लावता बिल्टअप एरियावर लावलेली आहे. दुसरा मुद्दा म्हणजे लॉटरीतील घरे EWS साठी असून 2025-2026 चा रेडी रेकनर दर लावण्यात आला आहे आणि यापुढेही 10% अतिरिक्त वाढीव दर लावण्यात आला आहे. तसेच 5व्या मजल्यापासून ते 10व्या मजल्यापर्यंत 5% आणि 11व्या ते 20व्या मजल्यापर्यंत 10% फ्लोअर राईज दर लावण्यात आला आहे. तसेच 21 ते 22व्या मजल्यावर 15% फ्लोअर राईज दर लावण्यात आला आहे. यामुळेच घरांच्या किमती भरमसाठ वाढलेल्या आहेत. खरोखरच ही घरे EWS आणि LIG उत्पन्न गटांसाठी म्हणजेच सर्वसामान्य लोकांसाठी आहेत का? म्हाडासारखी यंत्रणा जर सर्वसामान्यांना परवडेल अशी घरे देत असेल तर BMC का देऊ शकत नाही? जर आपण सदनिकांची किंमत पाहिली तर म्हाडाच्या किमतीमध्ये आणि BMCच्या किमतीमध्ये फार मोठी तफावत आहे. याचा विचार BMC आणि सरकारने जरूर करावा. आपल्याला आम्ही दिलेली माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आता आपण आमच्या चॅनलला जॉईनही करू शकता. धन्यवाद.